या संपूर्ण मतदारसंघातल्या अनेक कार्यकर्त्यांशी संपर्क साधून गाव भेटी करून आपल्याला आता भवितव्य काय राहिलेलं नाहीये, भविष्यामध्ये आपल्याला राजकीय अस्तित्व काय म्हणजे भविष्यातलं आपला अंधकार दिसतोय, म्हणून आपल्याला भारतीय जनता पक्षामध्ये जावं लागेल. साळवी यांनी किमान 100 बैठकांमध्ये केला होता. Devendra Fadnavis साहेबांनी असा शब्द दिलाय, रवींद्र चव्हाणांनी असा शब्द दिलाय, आपण भाजपमध्ये जाऊ आणि तिथे आपल्याला MLC देतील, 100 कोटीची कामं देतील, अशा पद्धतीच्या अनेक प्रकारचे वक्तव्य त्यांनी गाव या पंचायत समितीने बैठकीमध्ये केलेले आहे. आणि केवळ आणि केवळ भारतीय जनता पक्षाने त्यांना दरवाजा अजिबात उघडला नाही. स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी साधी भेट सुद्धा दिली नाही. आणि मग अशा वेळेला केवळ आणि केवळ नाईलाज म्हणून त्यांना ज्यांच्या विरोधात लढले, ज्यांच्या विरोधात आकांड तांडव केला, ज्यांच्या विरोधात पोलीस कंप्लेंट केल्या, त्या शिंदे गटाच्या सामंतांच्या हाताखाली जाऊन काम करण्याची नामुष्की राजन साळवी यांच्यावर आलेली आहे.
भाई, ह्या जरी गोष्टी असल्या, म्हणजे सगळे पक्षांतर सगळ्या घडामोडी जरी घडत असल्या तरी वस्तुस्थिती जी आहे ही पक्षाच्या दृष्टीनं गंभीर आहे. यावर तुमचं Uddhav Thackeray साहेबांचं काही
आज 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 जरी हे विकाऊ राजकारण, विकाऊ नेते जरी भाजप किंवा इतर कुठल्या शिंदे गटामध्ये गेले तर सर्वसामान्य कार्यकर्ता त्याहीपेक्षा मजबूतीने बाहेर येईल. आम्ही आता पुढच्या आठवड्यापासून तालुकानिहाय पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या ज्या बैठका घ्यायला सुरुवात करू, मेळावे घ्यायला सुरुवात करू, त्यावेळेला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची असलेली या रत्नागिरीतली ताकद हे आपल्याला दिसून येईल.
काही दौरे होणार आहेत का?
भाई, त्यांनी आज
म्हणजे अशी माहिती कळते की आदित्य ठाकरे असेल किंवा उद्धव साहेब यांनी.
नाही, सध्या दौरे त्यांचे नाही. तसं उद्धव साहेब नेहमीच रत्नागिरीला ये जा करत असतात, भविष्यामध्ये सुद्धा येतील.
Zee 24 Taas.